अतिशय सुंदर असं सांघिक कृत्य विद्यार्थिनी करत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत विद्यार्थिनींसाठी. खूप सुंदर प्रकार बदल केलेला आहे. बनवाच्या ठोक्यावर दोन प्रकारच्या कवायत या ठिकाणी चालू आहेत. एक रिंग कवायत और झेंडा कवायत. खूप सुंदर बदल झालेला आहे. उडी मारून प्रकार सुरू केलेला आहे. या कवायतमध्ये सांघिकतेला महत्व असतं. आपल्या मालेगाव शहराचे आयुक्त, महापौर, उपमहापौर किल्ल्यावर तिरंगी ध्वज फडकवण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं मालेगाव एज्युकेशन सोसायटीतर्फे मी स्वागत करतो. खूपच सुंदर कवायत आमच्या लाडक्या विद्यार्थिनीकडनं सादर होत आहे. दुपारच्या विद्यार्थिनी आहेत.